मी आदरणीय शिंदे साहेबांना या ठिकाणी एवढीच विनंती करणार आहे की ज्याप्रमाणे बुलढाण्यामध्ये संघटनेचे सहाच्या सहा सीट मग भाजप असेल, शिवसेना असेल आणि राहिले होते तर अजितदादांचे माननीय शिंदे साहेब इकडे आले, हे दोघं आपसात लढायचे. आता प्यार का माझा फिफ्टी फिफ्टी झाला आहे, दोघांचा I love you झाला. हा म्हणजे एकमेकाच्या विरुद्ध लढायची गाडी पलटी झाली, फरार आता काय राहिलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी, कमळ, धनुष्यबाण आता तिघं एकत्र झाल्यानंतर, अमर अकबर अँथनी एकत्र झाल्यानंतर गब्बर तर काही चालणार नाही. त्यामुळे मी आपल्याला प्रार्थना करणार आहे, एवढ्या शक्ती सहाशे सहा आमदार जे लोकसभा क्षेत्रामध्ये येतात त्या आपल्या विचाराचे सगळे आमदार असल्यामुळं इथं एक लाखानं परवडणार नाही, इथं दोन लाखाच्या वरती मतानं सीट आली पाहिजे, तरच तो खरा विजय मानला जाईल.